नगरसेवक हे निवडून आलेले आणि याच्यामध्ये निश्चितपणे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं फार मोठं योगदान आहे त्यांनी घेतलेले अवरात्र परिश्रम आहे त्याच्यामुळे हे जे बॅनर आहेत आहे ते खरं तर त्यांना क्रेडिट आहे आणि त्यांच्या क्रेडिटसाठीच हे बॅनर लागलेले ज्या पद्धतीनं जागा वाटपामध्ये ठाण्यामध्ये भाजपनं दोन पावलं मागे बरीच पावलं माग घेतली नंतर घेतलं चाळीस जागा आपण म्हटलं होतात खेळ ते म्हटलं की समाधानकारक जागा नाही पण आता जो रिझल्ट आलेला आहे सायक्रेट आणि एकंदर या सगळ्या भाजपच्या कामगिरीवरती सत्तेत वाटा भाजपला मिळावा अशी परंतु वाटा छोटा मोठा नाही तर मोठा मिळावा अशी भूमिका आहे आम्ही मुळात ज्या एकोणचाळीस जागा त्यानंतर एक आमचा त्याच्यामध्ये टेक्निकल रिझन्समुळे गेला त्याच्यामुळे चाळीस एकोणचाळीस जागेंमध्ये आमच्या जवळजवळ अकरा जागा म्हणजे सात मुंगऱ्यामधल्या आणि तीन राबोडीमधल्या जागा आहेत याच्या व्यतिरिक्त जे आम्ही अठ्ठावीस जागा लढलो त्या अठ्ठावीस जागेंमध्ये हंड्रेड पर्सेंट स्ट्राईक रेट हा आम्ही सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मेंटेन केला आणि ह्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्याच माध्यमाने खरं तर त्यांनी केलेली मेहनत याच्या माध्यमाने होऊ शकला त्याच्यामुळे निश्चितपणे आमचा याच्यामध्ये जो निर्धारनामा मध्ये आम्ही शब्द लोकांना दिला जो वचन आम्ही लोकांना दिला आणि ती अपेक्षा निश्चितपणे लोकांची आहे कारण आमचं जे राज्याचं नेतृत्व आहे माननीय फडणवीस साहेबांच्या माध्यमाने आम्ही अटमोस्ट्रान्सपेरन्सी इन ॲडमिनिस्ट्रेशन अकाउंटेबिलिटी इन ॲडमिनिस्ट्रेशन आणि त्याच्याचबरोबर डिलिव्हरी या ज्या गोष्टींमुळे काम राज्यामध्ये चालू आहे त्याच्यामुळे नगरपालिका असेल महानगरपालिका असेल याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीला लोकांनी भरभरून यश दिलेलं आहे आणि त्याच्यामुळेच तो जो दिलेला शब्द आहे तो, तो पाळण्यासाठी जी कुठली भूमिका महानगरपालिकेमध्ये आम्हाला घ्यावी लागेल ती आम्ही निश्चितपणे लोकांच्या ठाणेकरांच्या हितासाठी घेऊ पद सत्तेत आहे विकास करायचा आहे पाहिजेत कोणती पदं आपल्याला अपेक्षित आहेत आणि लहानपणे किती वर्षांवर याच्यामध्ये खर तर सन्मानपूर्वक जो आम्हाला याच्यामध्ये महानगरपालिकेमध्ये जो रोल असेल तो जर सत्तेमध्ये भेटत असेल तर ठीक आहे नाही तर आमची भूमिका पहिलेपासूनच स्पष्ट आहे आम्हाला अटमोस्ट ट्रान्सपेरन्सी इन ॲडमिनिस्ट्रेशनच्या भूमिकेमध्ये जात असताना आम्हाला ज्या कुठल्या रोलमध्ये आमचे वरिष्ठ हे निर्णय घेतील माननीय चव्हाणसाहेब साहेब था आहेत माननीय फडणवीस साहेब आहेत हा जो निर्णय घेतली तो निश्चितपणे आम्हाला मान्य असतो स्ट्राईक रेट पूर्ण आहे शंभर टक्के आहे घेतलं माघार घेतली शिवसेने देखील इतकी नगरसेवक निवडून आले कुठेतरी भाजपचा हा एक मोठा विजय त्यांना त्यांच्या मागे त्यांचे नगरसेवक आले त्यामुळे दोन वर्ष महापौरपद भाजपला असावं अशी एक मागणी आता भाजपनं होताना दिसते ठाण्यामध्ये आपली भूमिका निश्चितपणे जर आम्हाला जो आमच्या निर्धारनाम्यामध्ये दिलेले शब्द आहेत ती जर पूर्ण करायचे असेल तर महानगरपालिकेमध्ये महत्त्वाची जी पदं आहेत ती गरजेची आहेत मग ते महापौर असेल सभागृह नेता असेल स्टँडिंग कमिटी असेल या सगळ्या गोष्टींमध्ये त्याचबरोबर वेगवेगळ्या समित्या आहेत याच्यामध्ये महत्वाचा रोल जर नसेल तर दिलेले शब्द आणि जो रोडमॅप आम्ही ठाण्याच्या विकासासाठी प्लॅन केलेला आहे त्याच्यामध्ये कुठेतरी अडचण येऊ शकतो रवींद्र चव्हाण यांनी एकनाथ शिंदेची भेट घेतलेली आहे काल त्यामध्ये विशेष करून मुंबई बरोबरच ठाण्याचा था देखील विषय झाला आहे की ठाण्यामध्ये ज्या पद्धतीनं परत परत नंत घेतला आणि सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत त्यामुळे पद जे आहे हे आम्हाला किमान दोन वर्ष द्यावाची मागणी तिथं झाली अशी माहिती मिळालेली आहे याच्यामध्ये यांची जी बैठक झाली याच्याबद्दलची मला काहीच कल्पना नाही आणि त्याच्यामुळे निश्चितपणे जे आमचे वरिष्ठ निर्णय घेतील जे चव्हाण साहेब आणि फडणवीस साहेब जे निर्णय घेतील ते निश्चितपणे कार्यकर्त्यांना आम्हाला सगळ्यांना मान्य असते ओवरऑल जर आपण पुणे ठाणे जिल्हा पाहिला ठाणे असेल कल्याण डोंबिवली उल्हासनगर उल्हासनगरमध्ये भाजप आणि शिवसेना विरुद्ध होती कल्याण डोंबिवली युती होती ठाण्याची युती होती भाजपचा शतप्रतिशत स्ट्राईक रेट शंभर आहे हे सगळे सिद्ध झाले कारण का जवळपास सत्ते काही आकड्यांची जुळवणी बाकी आहे पण मुंबईच्या ठिकाणी जर भाजप तडजोड करते तर मात्र ठाणे कल्याणुंगी उल्हासनगर मध्ये शिवसेनेला तडजोड करावी लागेल महापौर पद स्टँडिंग कमिटीपद अनेक पद द्यावे लागतील अशी देखील मागणी होतात याच्यामध्ये सविस्तर आणि डिटेल्स खरं तर आपल्याला वरिष्ठ नेतृत्वाकडनंच भेटेल आणि याच्याबद्दलची मला काहीच कल्पना नाही